गाईज, एकेच व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता मे महिन्यात चालू झाला आहे आणि त्याचाच भाग म्हणून अंगणामध्ये गावाला सर्वजण काय काय सुकत घालतात पुढच्या पावसाळ्यासाठी. तर हे माझं घर आहे आणि घराच्या समोरच गावाला खूप मोठे मोठे अंगणे असतात आणि अंगणांमध्ये ऊन पण खूप असतं. तर हा आहे शिरप्या. ह्याच्या पण अंगणामधलं मी काय काय ठेवलं आहे ते सर्व दाखवणार आहे तुम्हाला. हाय. तर हे काय ठेवलं आहे? माती कशाला ठेवली?
बांधकामासाठी.
तर शिरप्याच्या घरी बांधकाम करणारे. तर आता मी तुम्हाला दाखवते मे महिन्यामध्ये आम्ही काय काय करतो बॅक कॅमेराने. आता आम्ही जात आहोत शिरप्याच्या अंगणामध्ये आणि शिरप्याने ते शिरप्याच्या अंगणामध्ये जसे आम्ही पण घातलेले होते तांदूळ, तसे त्यांनी पण घातले. त्यांचे भरपूर तांदूळ आहेत. तर मग त्यांनी असे एक लांबडी साडी अतरली आणि एक गोणी पण अतरले. तर त्यांनी ह्याच्यामध्ये धुवून ठेवलेले. तर त्या साईडला त्यांनी मच्छी पण सुकत घातली आहे. हे बघा, ह्याला म्हणतात सुकट. त्यांनी सुकट टाकलेले आहे सुकायला. तर आता शिरप्या आपल्याला सांगेल ह्या मच्छींची नावं. सांग.
सुकट.
बघू शकता, भरपूर प्रमाणात त्यांनी सुकट आणले.
आंबडकाड.
ह्याला आंबटकाड बोलतात. हे काय?
म्हाकला.
सुकलेली म्हाकले आहेत, वली पण असतात. आणि हे काय?
ह्याला सुकट परत.
त्यांनी भरपूर प्रमाणात सुकट आणले, कारण की त्यांना सुकट जास्त आवडते. आता इथे पण सुकट घातलेलं आहे. काय काय हे बघा, इथे कोकम सुकत घातलं आहे कोकमाचा रस बनवायला. आळूची उसरी पण आहे, जसे आम्ही घातले. भरपूर आहेत इथे, जाडी आणि बारकी दोन्ही पण आहे. हे बघा, भरपूर साऱ्या टाकलेली आहे यांनी सुकत, बघू शकता तुम्ही. तो गाईज, हा व्लॉग तुम्हाला जर का आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
शेअर करा.
Take care, bye.
Bye.